नमस्कार सर्वांना. तर आज आमच्या नवीन व्लॉगमध्ये हा माझा पहिला मराठी व्लॉग आहे. तर मी इथं बसलो तो माझ्या किचनसोबत आणि मला एक आठवण आली की मी क्यूबसोबत खेळायचं विसरलो. पण मी आता विसरलो की क्यूब कसं सॉल्व करायचं, कारण मी रोज ॲपनी करायचं, क्यूब सॉल्वर ॲपनी, त्या ॲपनी रोज मी करायचं. तर मी असं करत होतो. आणि माझं दुसरं गाणं होतं आला आला घाट नका करू थाट. हे माझं गाणं पूर्ण झालं आणि मी तुम्हाला बोलून दाखवणार आहे. 3 2 1. आला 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 घाट नका करू थाट, आहे आपल्या सोबत नका करू थाट, आपल्या रस्त्यावर आहा, आहा, आला आला घाट नका करू थाट, आहे आपल्या सोबत नका करू पाट. नमस्कार, धन्यवाद. तर हे व्हिडिओ तुम्हाला मस्त वाटलं असेल लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी बाय.